वळूयात पुढच्या बातमीकडे. एकीकडे uddhav thackeray उद्या दिल्लीमध्ये जात असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर जाणार. दिल्लीमध्ये शिंदे कुणाच्या गाठीभेटी घेणार हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. गेल्या आठवड्यात सुद्धा एकनाथ शिंदे दोन दिवसांसाठी दिल्लीला गेले होते. भारताच्या उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीपूर्वी शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे खासदारांसोबत बैठक घेण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या अलीकडच्या दिल्ली दौऱ्यानंतर आणि भेटीनंतर लगेचच होत असलेल्या आठवड्यातल्या दिल्लीच्या दौऱ्यामुळे आणि गाठीभेटीमुळे त्यांच्या या दौऱ्याकडे आणि त्यामागच्या कारणांकडे आता सर्वांचं लक्ष लागलं.
माननीय एकनाथ शिंदेजी अ, शिवसेनाचे अध्यक्ष आहे, उपमुख्यमंत्री आहे आणि स्वाभाविक आहे ते दिल्लीला नक्कीच जाणार. अ, अ, त्याच्यावरती काही स्पेक्युलेशन करायची गरज नाही. आणि हे सांगायचं आहे की कोण अन्य नेता जातात त्यासाठी जातात, हे फक्त स्पेक्युलेशन आहे. फॉल्स नॅरेटिव्ह नाही स्प्रेड करा. आमचे नेता एक मास लीडर आहे. त्यांनी जे काम केलं महाराष्ट्रामध्ये आणि करतात आता पण, अ, आम्हाला गर्व आहे त्याच्याबद्दल.